नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण योग्य प्रमाणासह मावा केक कसा बनवायचा तेही पातेल्यामध्ये ते पाहणार आहोत. रेसिपी म्हटलं तर नेहमीप्रमाणे साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. आज आपण ही रेसिपी योग्य प्रमाणासह बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. सुपर स्पॉन्जी असा मावा केक बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला गॅसवरती एक मोठ्या आकाराचं पातेलं गरम करायला ठेवायचं आहे. ज्यावेळेस आपण हे बॅटर बनवत असतो त्या आधीच आपल्याला पातेलं प्रीहीट होण्यासाठी गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. गॅस आपल्याला लहान ठेवायचा आहे. इथे मी एक मोठ्या आकाराचा बाउल घेतला आहे. आता यामध्ये अर्धा कप ताजं फ्रेश दही घालून घ्यायचं आहे. दही वापरताना ताज्या दह्याचाच वापर करायचा, ते कमी आंबट असतं यासाठी. आता यामध्ये अर्धा कप घरातील रेग्युलर जेवणामध्ये तेल वापरतो ते तेल घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे तेल दह्यामध्ये एकसारखं मिक्स होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं जोपर्यंत याचा संपूर्ण रंग बदलला जात नाही तोपर्यंत. साधारण 5 मिनिट हे मिश्रण मी अशा पद्धतीने फेटून घेतलेलं आहे. तुम्ही याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे ते पाहू शकता. आता यावरती चाळण ठेवून द्यायचे आणि चाळणीमध्ये मोजून घेतलेला 1 कप पिठी साखरेचा कप आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. आता आपल्याला ही पिठी साखर या मिश्रणामध्ये चाळून घालून घ्यायचे. आपण साखर वापरताना चाळूनच वापरायची. तुम्ही पाहू शकता यामध्ये थोड्या प्रमाणात साखरेचे कण राहिलेले आहेत, ते आपण बाजूला काढून घेऊयात. आता आपल्याला ही साखर या मिश्रणामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला कंटिन्युअसली 5 मिनिट पुन्हा अशाच पद्धतीने हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे, जोपर्यंत ही पिठी साखर या दह्यामध्ये तेलामध्ये एकजीव होत नाही तोपर्यंत सतत हलवत राहायचं. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने साखर मी यामध्ये एकसारखी मिक्स करून घेतलेली आहे. आता यावरती पुन्हा चाळण ठेवून घ्यायची आणि या चाळणीमध्ये 1 कप मैदा घेतलाय तो घालून घ्यायचा. ज्या पद्धतीने आपण पिठी साखर चाळून घेतली त्याच पद्धतीने हा घेतलेला मैदाही चाळून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण 1 कप मैदा चाळणीने चाळून घेतलाय, यामध्येच आपल्याला अजून अर्धा कप मैदा घालून तोही चाळून घ्यायचा आहे. मैदा चाळत असतानाच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बेकिंग पावडर घालून घ्यायची. बेकिंग पावडर घालून झाली की यामध्ये अर्ध्या चमचालाही अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतलाय तोही यामध्ये घालून घ्यायचा. आपल्याला यामध्ये घेतलेले प्रत्येक पावडरचे पदार्थ आहेत ते पूर्णपणे चाळणीने चाळूनच वापरायचे आहेत. सोबतच आपण यामध्ये एक छोटा चमचा वेलची पूड आहे ती घालून घेऊयात. आता एकसारखं चाळून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता संपूर्ण मैदा यामध्ये मी चाळून घेतलेला आहे. अशा पद्धतीने यामध्ये राहिलेले कण आहेत ते आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आहेत. आता आपल्याला हा घातलेला मैदा या ओलसर मिश्रणामध्ये एकसारखा फेटून घ्यायचा आहे. केक बनवत असताना आपल्याला विस्कच्या साहाय्याने एकसारखं एकाच बाजूने सतत फेटत राहायचं आहे. आपल्याला अगदी हलक्या हाताने हे मिश्रण एकसारखं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा पद्धतीने हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा कप दूध घालून घ्यायचं आहे. दूध कोणतंही वापरलं तरी चालेल. इथे मी अर्धा कप म्हैशीचं दूध घेतलंय. दूध यामध्ये घालत असतानाही आपल्याला गाळणीने गाळून घालायचं आहे. यामध्ये आपल्याला साईचे कण जाऊन द्यायचे नाहीयेत. आता आपण हे घातलेलं दूध यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. एकाच डायरेक्शनने फिरवत राहायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता संपूर्ण बॅटर अशा पद्धतीने तयार झालेला आहे. आता या बॅटरमध्ये आपल्याला अर्धा कप चांगला रगडून घेतलेला मावा घेतलाय. तुम्ही पाहू शकता अगदी लोण्यासारखा हा मावा तयार झालाय. आपल्याला मावा वापरताना अशा पद्धतीने अगदी मऊसूत होईपर्यंत ताटात घेऊन रगडून घ्यायचंय, नंतरच हा मावा या रेसिपीसाठी वापरायचा आहे. आता हा मावा आपल्याला या बॅटरमध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. एकसारखं एक दिशेला फेटत राहायचं जोपर्यंत हा मावा या बॅटरमध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हे बॅटर तयार करून घेतले. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. बॅटर तयार झाल्यानंतरही आपल्याला एकसारखं 2 मिनिट असंच हलवत राहायचंय. उलट्या दिशेला आपल्याला अजिबात फिरवायचं नाहीये, हे कायम लक्षात ठेवा. आता आपलं बॅटर तयार झालंय. एका पातेल्याला, ॲल्युमिनियमचं पातेलं आहे, या पातेल्याला मी तेल लावून घेतलंय. तुम्ही हवं तर बटर पेपरचा वापर केला तरीही चालेल किंवा केकच्या टीनमध्ये जी ही प्रोसेस मी आत्ता करते तीच प्रोसेस तुम्ही केकच्या टीनला केली तरी चालेल. पातेल्याला तेल लावून घेतलेलं आहे. धरून यावरती थोडा मैदा भुरभुरून घेतलाय आणि हा मैदा एकसारखा या पातेल्याला लागेपर्यंत लावून घेतलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता हे तयार झालेलं केकचं बॅटर आपण या पातेल्यामध्ये घालून घ्यायचं. पातेलं 2 ते 3 वेळा टॅप करून घ्यायचं. आता या केकवरती आपल्याला बदामाचे काप घालून घ्यायचे. मावा केक आहे त्यासाठी बदामाचे काप अगदी जरा जास्त प्रमाणात घालायचे. दिसतानाही छान दिसतात आणि खातानाही खूप छान लागतात. इथे आपला केक बेक होण्यासाठी तयार झालेला आहे. गॅसवरचं पातेलही चांगलं प्रीहीट झालेलं आहे. ते झाकण काढून पाहायचं, अगदी गरम झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता. यावरती एक स्टीलची रिंग किंवा कोणती प्लेट असेल ती ठेवून घ्यायची. त्यावरती हे पातेलं ठेवायचं आणि वरून झाकण लावून घ्यायचं. सुरुवातीचे 5 मिनिट गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे. नंतर राहिलेले 40 मिनिट गॅस लहान ठेवून हा केक बेक करून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी पातेल्यामध्ये हा केक अशा पद्धतीने बेक करून घेतलेला आहे. आता आपण हा केक शिजलाय का तेही पाहूयात. करेक्ट 45 मिनिटांनीच आपल्याला हा केक बेक झालाय का ते पाहून घ्यायचं आहे. टूथपिन घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने केकच्या मधोमध प्रेस करायची. जर टूथपिनला केक चिटकत नसेल तर समजायचं केक आपला परफेक्ट असा बेक झालेला आहे. पातेलं लगेच बाहेर काढून घ्यायचं. पूर्णपणे थंड केल्यानंतर सुरीने त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा पद्धतीने मी केकच्या कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत.
आता हा केक आपण एका ताटामध्ये बाजूला काढून घेऊयात. केक काढत असताना पूर्णपणे थंड झाल्यानंतरच काढून घ्यायचा. वरून 1 ते 2 वेळा टॅप करून घ्यायचं आणि वरच्यावर अलगद असं हे पातेलं उचलून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता याला रंग खूप छान आलेला आहे. अगदी सुपर स्पॉन्जी असा हा मावा केक खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही याचा वरचा रंग पाहू शकता, खालूनही याचा रंग पाहू शकता. केक पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता आपण हा केक कट करून घेऊयात. केक कट करून घेतलेला आहे. तुम्ही याचा रंग पाहू शकता. अगदी सुपर सॉफ्ट सुपर स्पॉन्जी असा मावा केक खाण्यासाठी तयार झालेला आहे. अगदी साधी सिंपल सोपी रेसिपी आहे. योग्य प्रमाणासह जर तुम्ही ही रेसिपी बनवली तर तुम्ही बनवलेला मावा केक अगदी परफेक्टच तयार होणार. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.